श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तीपीठ, पिंपळे गुरव, काशीद पार्क, पुणे येथे दर गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे देव हा कणाकणात असतो. अन्नाच्या प्रत्येक कणामध्ये तो वसलेला असतो. संपूर्ण प्रसाद हा मंदिरामध्येच तयार केला जातो. महाप्रसादाचे स्वरूप पिठलं भात किंवा सांबार भात व केळीचा शिरा असे असते. जवळजवळ 400 ते 500 भक्तगण दर गुरुवारी या महाप्रसादाचा लाभ घेताना दिसतात. मंदिराच्या पवित्र वातावरणात बनवलेला हा प्रसाद मंत्र उच्चार व गुरुच्या आशीर्वादाने फलद्रूप झालेला असतो. हा महाप्रसाद एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती प्रदान करतो. काही भक्तांसाठी हा देवाचा अमूल्य प्रसाद असतो, तर काही गरजूंसाठी हे एक वेळचे जेवण. गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ हे मार्गदर्शन करताना सांगतात, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याचा पूर्णपणे आदर करावा. 84 लक्ष योनीनंतर मनुष्य योनी प्राप्त होते आणि फक्त मनुष्यगणच अन्नदान करू शकतो. इतर जीवजंतू हे करण्यास अपात्र ठरतात. या पुण्याचा लाभ आपण देखील घेऊ शकता. यासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: 9921782929. धन्यवाद.